नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 ऑक्टोबर 2025 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेली 410 क्विंटल, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2000 रुपये क्विंटल जाते लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 22,209 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती धाराशिव या ठिकाणी अवकालेले 39 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती वडूज या ठिकाणी अवकालेले 50 क्विंटल, जास्तीत दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी अवकालेली 1112 क्विंटल, जास्तीत दर 1500.